दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एलपीजी सिलेंडरचा होत असलेल्या गैरवापरामुळे देशभरात धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. याकरिता सरकारने बार coding, QR code tracking त्वरित लागू करावी, अशी मागणी ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनच्या मेघा शर्मा यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. या पत्रकार परिषदेला मेघा शर्मा यांसह रोहित पवार, कृष्णा पवार यांची प्रमुख उपस्थिती होती.
मी मेघा शर्मा, ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशन यातर्फे महिला संघटिका. आम्ही आज धुळेमध्ये प्रेस कॉन्फरन्स केलेली आहे. त्याचं या संदर्भात केलेली आहे की आपल्या पूर्ण देशामध्ये जे घरगुती सिलेंडर्स येतात आणि कमर्शियल सिलेंडर्स येतात, त्याची खूपच अवैधरित्या काळाबाजारी होत आहे. त्याच्यामुळे प्रत्येक सिटीमध्ये खूप स्फोटांचे आणि जीवधोका होत आहे. तर त्याच्या अवेअरनेसमध्येच आम्हाला एक सुरक्षा हवी आहे आणि याकरता केंद्र सरकार यांच्याकडून आम्हाला एक कारवाई प्रत्येक सिटीमध्ये करण्यात यावी, यासाठी आम्ही आज एक प्रेस कॉन्फरन्स केलेली आहे.
घरगुती गॅसचा गैरवापर केला जातो. मोटारच्या साहाय्याने वाहनात एलपीजी भरल्याने मोठे अपघातही झालेत. अशा वाहनांची संख्या दिवसागणिक वाढत आहे. टँकरमधून एलपीजी काढून 15% सिलेंडर भरल्या जातात. राज्य महामार्गावर त्यामुळे 6 ते 7 मोठ्या दुर्घटना देखील झाल्या. 95 लोकांचे बळी गेलेत. या एलपीजीची विक्री अधिकाऱ्यांच्या संगनमताने सुरू आहे. सदरचे अपघात घडू नये असे वाटत असल्यास शासनाने बारकोडिंग, QR code tracking त्वरित लागू करावी, अशी मागणी मेघा शर्मा यांनी केली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.